अतिशय चांगल्या पद्धतीनं वातावरण या मावळ मतदारसंघामध्ये आहे तुम्ही जर बघितलं तर गेल्या दोन तीन महिन्यापासून या मतदारसंघामध्ये आम्ही फिरतो आहे आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातनं या ठिकाणी ज्यावेळेस उमेदवार म्हणून मी फिरत असताना गेल्या दहा वर्षामध्ये जे काही झालेलं नाही किंवा जे आश्वासनं दिली होती किंवा ज्या बाबतीमध्ये सांगितलं गेलं होतं तर त्याचं कुठही पूर्तता झालेली दिसत नाही किंबहुना त्यासाठी कुठली हालचाल झालेली दिसत नाही आणि ज्या गावात वाड्या वस्त्यांमध्ये किंवा <सथ> शहरांमध्ये आम्ही जात होतो तर त्या ठिकाणचे वेगवेगळे प्रश्न आहेत म्हणजे पनवेलमधले वेगळे विषय आहेत उरणमधले वेगळे विषय आहेत कर्जत खालापूरचे वेगळे विषय आहेत मावळचे वेगळे विषय आहेत आणि पिंपरी आणि चिंचवडचे वेगळे विषय आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर वेगवेगळ्या विषयांचे जे काही व्हायला पाहिजे होते प्रश्न सुटले पाहिजे होते उदाहरणार्थ आपण जर बघितलं तर पनवेल शहरामध्ये पाण्याचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न इतका मोठ्या प्रमाणात आहे पण पनवेलमध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये कुणीही लक्ष देत नाही त्यानंतर पनवेलमध्ये पनवेल शहरामध्ये जे शिडकोची आणि ह्यांची जी कॉलन्याज आणि हे जे पनवेल शहरामध्ये समाविष्ट झाले तर त्यांचा टॅक्सच्या बाबतीतला विषय तसाच आहे त्यानंतर जर तुम्ही बघितलं तर लोकल फेऱ्या ज्या आहेत तर त्या लोकल फेऱ्या पण वाढल्या नाहीत ज्या करोनाच्या काळामध्ये ज्या बंद झाल्यात त्या बंदच आहेत अजूनही बंद आहेत किंवा लांब पल्ल्याच्या गाड्या ला थांबायला पाहिजे त्यासुद्धा थांबत नाही म्हणजे अशा अनेक प्रश्न वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या आहेत उरणमध्ये जर आपण बघितलं तर उरणमध्ये एम आर डी सीचा भाग आहे एम आर डी सीला किंवा तिथल्या कामगारांच्या बाबतीतले जे विषय आहेत ते विषय अजून तसेच प्रलंबित आहेत किंवा कामगारांना कंपन्यांकडनं किंवा मालकांकडनं ज्या पद्धतीनं हरसमेंट केलं जातं त्याच्याकडेही लोक दुर्लक्ष केलं जाते आहे त्यानंतर तुम्ही तिथं जे काही इंडस्ट्री एरिया आहेत त्या इंडस्ट्री एरियाला ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या सुविधा त्या ठिकाणी मिळत नाही त्याच्यामुळं तिथली लोकं त्या बाबतीतले नाराजी त्या ठिकाणी दिसते आणि ज्या खोपोली असेल कर्जत असेल किंवा या भागामध्ये खोपोलीला तर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भे अगदी भेडसोडतो कर्जत पा पनवेल कर्जत या ठिकाणी देखील आपण जर बघितलं तर तिथल्याही नागरिकांच्या बाबतीमध्ये ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या सुविधा त्या ठिकाणी नाही माथेरानचा जर विषय घेतला तर माथेरानला देखील ज्या सुविधा द्यायला पाहिजे होतात की एक अजून एक रस्ता दुसरा जो रस्ता आहे तो करणं असेल किंबहुना जे माथेरांमध्ये ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी नागरी सुविधा द्यायला पाहिजे त्या त्या ठिकाणी दिल्या गेलेल्या नाही आहेत तर अशा वेगवेगळे प्रश्न त्या त्या भागामध्ये आहेत वरतीसुद्धा आज पिंपरी चिंचवडच्या अनाधिकृत बांधकामांचा प्रश्न तसाच आहे इथंही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तसाच आहे मावळमध्ये जर आपण बघितलं तर, तर मावळमध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल किंवा शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं केंद्र शासनाची मदत मिळायला पाहिजे तर ती मिळत नाही आणि दुसरी गोष्ट फॉक्सकॉनसारखा प्रकल्प आज तळेगाव एम आर डी सीतनं तो दुसऱ्या राज्यात गेला त्याच्या बाबतीतही कुणी थांबवलं नाही जिथं जे नेतृत्व करणारे लोकं होती त्यांनीसुद्धा त्या त्याकडे दुर्लक्ष केलं आणि या बाबतीमध्ये बारकाईनं ज्यावेळेस आम्ही फिरतो आहे तर लोकांची प्रचंड अशी नाराजी आहे त्यामुळं मतदार राजा हा महाविकास आघाडीच्या बाजूने असलेला दिसतो मराठा समाजाचं जे आंदोलन सुरू होतं आपण सुद्धा मराठा या आंदोलनात आपला सहभाग कसा होता आणि समाजाला आपण काय म्हणतो नाही याच्यामध्ये मराठा समाजासाठी ज्या पद्धतीनं हा म्हणजे सुरुवातीपासून आम्ही या आंदोलनामध्ये आहोत आणि जोपर्यंत हा विषय निकाली लागत नाही तोपर्यंत आम्ही मराठा समाजाच्या सर्व बांधवांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत आणि मराठा समाजाला ज्या पद्धतीनं या सरकारने जी फसवणूक केली ती फसवणुकीमुळे आज मराठा समाजदेखील नाराज आहे आणि निश्चितच आज मराठा समाजाने सकल मराठा समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला आहे त्यामुळं निश्चितच त्याचा फायदा भविष्यामध्ये महाविकास आघाडीला होईल साहेब समोरचे उमेदवार पाहिजे तर श्रीडंकाडण्याचा पितल्यांदा उभे राहिलेले आहेत आणि तुम्ही आता त्यांच्यासमोर आहात तुम्हाला मोठं आव्हान वाटते का तुमच्यासमोर उभे आहे नाही तसं आव्हान हो का शेवटी हा खेळ आहे आणि खेळाडूवृत्तीनं जर खेळला तर तो अतिशय चांगल्या पद पद्धतीनं पुढं जातो आणि आम्ही मी एक खेळाडू असल्यामुळं मी अगदी खेळाडूवृत्तीनं हा या ठिकाणी काम करतो आहे आणि जरी त्यांची तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे तर मला नाही वाटत कारण की जर ह्या दहा वर्षामध्ये ही जर कामं केली असती किंवा लोकांशी संपर्क साधला असता किंवा लोकांमध्ये जर आपण राहिला असता तर निश्चित त्याचा फायदा त्यांना झाला असता आणि पण तरीसुद्धा आज तुमच्या माध्यमातूनसुद्धा काही लोकांपर्यंत तुम्ही पण पोचताय आम्ही पोचतो आहे तर लोकांची नारा जी नाराजी आहे ती स्पष्ट दिसते त्याच्यामुळं निश्चितच ह्याचा फायदा आम्हाला होईल असं मला वाटतं आपल्याला काय वाटतं साहेब लोकांनी या जनतेने संजोग वाघेर यांना मतदान काय करावं लोकांना आपण काय असं सांगितलं नाही ह्याच्यामध्ये मला जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी गेल्या तीस वर्षापासून सामाजिक कार्यात काम करतो आहे आणि सामाजिक कार्याची मला आवड असल्यामुळे मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये महापौर होतो नगरसेवक होतो आज वेगवेगळ्या पदांवरती मी काम केलेलं आहे आणि प्रशासनाचा मला अनुभव थोडाफार आहे आणि आज ह्या ज्या काही समस्या आहेत आम्ही ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये फिरतो आहे तर ह्या समस्यांची कुठंतरी आम्ही त्या ठिकाणी हे मार्गी लावावं त्या दृष्टिकोनातून आपल्याला अतिशय चांगलं काम करण्याची संधी या मतदारसंघामध्ये आहे कारण की हा मतदारसंघ जर आपण बघितला तर एक निसर्गरम्य वा वातावरणाचा हा मतदारसंघ आहे आणि निश्चितच ह्याचा फायदा आपल्याला जर तरुण घेता आला आणि ज्या ठिकाणी नागरी सुविधा असतील किंवा जे गडकिल्ले आहेत किंवा लेण्या आहेत किंवा जे आज या मतदारसंघामध्ये जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे त्याचप्रमाणे आई इक्विरा मंदिर आहे तसंच आपलं मोराया गोसावी मंदिर आहे तर ह्या ठिकाणी जर आपण काही चांगल्या पद्धतीनं जर तिथं डेव्हलप केलं तर निश्चितच भाविक त्या ठिकाणी येतील आणि त्यामुळे आजूबाजूचे जे आमचे व्यापारी आहेत किंवा आजूबाजूचे नागरिक आहेत तर त्यांना तो नक्कीच फायदा होईल आणि या भागामध्ये चांगल्या मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री एरिया पण आहे जे एन पी टीसारखा विषय आहे तर ह्याच्यामुळं नागरिकांना काम म्हणजे जे तरुण मुलं आहेत तर ह्यांना काम मिळण्याची संधी चांगली प्राप्त करता येईल इथं नवीन नवीन इंडस्ट्री आणता येईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत तर मला असं वाटतं की साहजिकच या सगळ्या गोष्टी जर केल्या <clears throat> तर निश्चितच त्याचा फायदा आपल्याला नागरिकांना करून देता येईल आणि त्यामुळं मला असं वाटतं की मी या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे आपलं मावळ परिसरातली विहेरगाव ग्रामपंचायत तालुका मागोळ जिल्ह्यातून यांनी दत्त घेतली होती त्या ठिकाणी विकास झाला नाही असं आम्हाला मीडियाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांनी सांगितलेलं आहे तुमचा अनुभव काय विहेरगावमध्ये आम्ही गेल्यानंतर आम्ही त्या लोकांनी म्हणजे अक्षरशः म्हणजे वेगळ्या पातळीवरती आमच्याशी संवाद साधला त्यांच्याबद्दल कारण वेरगाव हे देवीच्या बाजूचं गाव आहे आणि जर तुम्ही बघितलं तर देवीला जर तुम्ही गेला असाल तर जाताना ज्या पायऱ्या किंवा तिथं जाताना वरती गेल्यानंतर तिथल्या काही सुविधा तर, तर जाताना ज्या पद्धतीनं म्हणजे ते पायऱ्या एकदम खराब झालेल्या आहेत तर ह्याचीसुद्धा डागधुजी झालेली नाही आणि त्या गावामध्ये आम्ही गेल्यानंतर त्या लोकांनी तर वेगळ्या पद्धतीनं आम्हाला मी जाहीरपणाने बोलू शकत नाही ते विषय परंतु तिथली लोकं फार नाराज आहेत तर ते म्हटले की आमचं गाव जरी दत्तक घेतलं तर त्यांनी या गावात येऊन दाखवावं की हे हे काम मी केलं आहे तर असंही त्यांना दाखवू शकत नाही अशा पद्धतीनं तिथला कुठल्याच पद्धतीनं त्या गावामध्ये विकास झालेला नाही त्यामुळं ती गाव अतिशय नाराज आहे संजीव वाघेरे यांच्याकडे दाखवायला काहीही अजूनपर्यंत काम नाही अशी टीका आपल्या वारंवार होते त्या टीकेला आपण एक सार्वजनिकपणे काय होतो बघा ज्यावेळेस आपण काम करतो मी सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करत असताना पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये मी काम करतोय तर मी जिथं काम केलं आहे मी तिथलं कामच सांगू शकतो मी ज्यावेळेस कुणी असो म्हणजे पंतप्रधानांनी जर समजा पंतप्रधान पदावरती निवड झाली तर ती निवड झाली त्याच्या अगोदरचं तुम्ही काम दाखवा तर कुणी काय ज्यांनी काम केले तिथलंच काम सांगू शकतो आणि ह्या सर्व बाबतीमध्ये ही जे काही टीका करणारी आहेत ह्यांनीसुद्धा पहिलं आपण काय होतो त्याचं आत्मपरीक्षण करावं आपण काय डायरेक्ट खासदार झाला नाहीत की डायरेक्ट आमदार झाले नाहीत तर आपणसुद्धा काही गोष्टी करताना त्यावेळेस मग आपण दाखवलेत काय काम तर या बाबतीमध्ये अशा टीका होत असतात आणि या बाबतीमध्ये मला असं वाटतं की त्यांनी सुद्धा त्यांचं आत्मपरीक्षण करावं आणि मग बोलावं आपलं धर्मनिरपेक्ष आहे वातावरण देशात दे दे विशिष्ट धर्माला मुस्लिम धर्माला टार्गेट करून जो प्रचार करत आहे तुमचं त्याबद्दल काय नाही आपला हा देश सर्व जाती जमातीनं नटलेला देश आहे यापूर्वी देखील म्हणजे गेले सत्तर वर्षापासून या देशामध्ये सर्व जाती जमातीची लोकं राहतात आणि अतिशय चांगल्या गुणा गोविंदाने या ठिकाणी राहतात तर ह्या बाबतीमध्ये असं राजकारण करू नये असं मी या मताचं आहे किंवा हा समाज माझ्याबरोबर आहे तो समाज माझ्याबरोबर नाही किंवा असं ना न करता प्रत्येकजण हा आपल्या समाजासाठी किंवा आपल्या धर्मासाठी त्याला पूर्ण अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये दिलेला आहे आणि घटनेच्या आधारावरती जर आपण बघितलं तर कुठल्याही जातीचा ज्याला ज्याला त्याच्या त्याच्या जातीचा अभिमान असणं साजिकच आहे आणि ज्यावेळेस आपण आपल्या देशामध्ये वावरतो तर सगळे एकत्र येऊन आपण सगळ्यांचे सण साजरा करतो आणि त्यामुळं मला असं वाटतं की बाबा ह्या बाबतीमध्ये कुणी जातीपातीचं राजकारण करू नये साहेब आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे काही शेवटचे तास तुमच्याकडे राहिलेले परवा तारखेला मतदान होतंय काय वाटते चार जूनला काय तास निश्चितच मतदार राजांवरती आमचा पूर्ण विश्वास आहे मतदार राजांनी ठरवलेलं आहे आणि ही इलेक्शन मी ज्यावेळेस आम्ही मतदारसंघात फिरतो किंवा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ही इलेक्शन लोकांनी हातात घेतलेली आहे त्याच्यामुळं येत्या ते तेरा तारखेला महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय चांगला कौल जनता देईल असं मला वाटतं आणि चार तारखेला निश्चितच महाविकास आघाडीचा म्हणजे बाजूने जास्त जास्त उमेदवार निवडून येतील आणि मावळची ही जनता निश्चितच महाविकास आघाडीचा उमेदवार या नात्यानं माझ्यावरती जबाबदारी देतील याची खात्री मला या ठिकाणी आहे सर चार तारखेला आपल्या बाजूने कौल दिला सगळ्यात पहिले आपण खासदार झाल्यानंतर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे दुसरा मुद्दा आहे की रेल्वेच्या बाबतीमध्ये ज्या रेल्वे ज्या बंद आहेत लोकल फेऱ्या बंद आहेत लांब पल्ल्याच्या गाड्या थांबत नाहीत त्याच्या बाबतीमध्ये येत आणि आमच्या रेल्वे स्टेशनचे अतिशय दुरावस्था त्या ठिकाणी झालेले आहेत ते सर्व रेल्वे स्टेशन एक चांगले सुस अशा चा पद्धतीनं त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत शेतकऱ्यांसाठी ज्या काही केंद्र शासनाच्या ज्या स्कीम आहेत केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोचून शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगला फायदा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत त्याचप्रमाणे जे बेरोजगार आपले तरुण आहेत तर त्यांच्यासाठी जे आपली एम आय डी सी आहे ज्या ज्या भागामध्ये आपल्या एम आर डी सी आहेत त्या ठिकाणी नवीन उद्योग कसे आणता येईल आणि हाय त्या एम आर डी सीला ताकद कसे त्या दे पद्धतीनं देऊन तिथं उद्योग कसा वाढवता येईल ह्याकडं आम्ही प्रामुख्यानं बघणार आहोत आणि मुळात म्हणजे जे काही कामगारांचे प्रश्न आहेत कामगारांचे जे बदललेले कायदे आहेत ह्या कायद्यांच्या बाबतीमध्ये विरोध करून त्या ठिकाणी ते कायदे रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे कायदे तयार झालेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये आणि शेतकऱ्यांच्या बाजूने कशा पद्धतीनं ते हमीभाव आणि ह्या गोष्टी आपल्याला करता येईल त्यासाठी अशा अनेक या समस्या आहेत ह्या दोन तीन मुद्दे घेऊन सुरुवातीला आणि त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन गाव भेट दौरा ज्या पद्धतीनं आत्ता केला आहे तर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना घेऊन गावभेट दौरा करून त्या ठिकाणी आम्ही तिथल्या समस्या जाणून घेऊन जिथल्या तिथंच काही समस्यांचं निरीक्षण करता येईल तर तिथल्या तिथंच त्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल आणि राहिलेल्या गोष्टी त्या पाठपुरावा करून निश्चितच आपण त्याच्यामध्ये काम करू करणार आहोत असं या निमित्ताने मी सांगतो दिवस राहायला एक दिवस आपण काय म्हणतात मी आपल्या मा माध्यमातून मतदार राजाला विनंती करेल की आपल्याला विकासासाठी या मावळ तालुक्याच्या भवितव्यासाठी या मावळ तालुक्याला एक नवी दिशा देण्यासाठी आणि मावळ तालुक्यातील जनतेला एक चांगल्या पद्धतीनं आपल्या व्यवसाय असेल किंवा आपल्या नोकरीमध्ये असेल किंवा आपल्या शेतकऱ्यांबांधवांसाठी एक चांगले दिवस येण्यासाठी निश्चितच महाविकास आघाडीच्या बरोबर आपण राहावं आणि महाविकास आघाडीची जी खून आहे मशाल ह्या मशालीच्या समोरील बटन दाबून आपण जास्तीत जास्त मतानं महाविकास आघाडीला निवडून द्यावं अशी मी आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो